जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले आपलं काही व्हिडिओ आला नाही आणि व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजे एवढा बिझी शेड्यूल होतं, कमीत कमी 7-8 दिवस ना जेवायला वेळ ना आराम करायला वेळ. तर असं सरकारी नोकरी असल्यावरती चालूच राहतं मित्रांनो. कधी कधी तुम्हाला भरपूर वेळ भेटतो, कधी कधी अशी वेळ येते की तुम्हाला एक मिनटंसुद्धा वेळ भेटत नाही. तर अशाच पद्धतीचं आज आता आपलं जरा थोडं मध्ये गेले 8-10 दिवस गेले आणि वेळ भेटला नाही मित्रांनो व्हिडिओ बनवायला. कारण ज्यावेळेस आपल्याला स्वतःलाच वेळ भेटत नाही त्यावेळेस व्हिडिओ बनवायचं खूप लांब राहतं. कारण व्हिडिओसाठी तुम्हाला वेळ पाहिजे आणि वेळ असून थोडं माइंड पण तुमचा फ्रेश पाहिजे. कोणत्या विषयावरती बोलायचं, काय बोलायचं, कसं बोलायचं. जर तुम्ही पूर्ण अपसेट जर असाल तर तुम्हाला ते कॅमेरासमोर बोलता येत नाही. आणि असंच काही प्रकार मी मध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी घेतले पण, परंतु एवढा प्रॉब्लेम आला पण मी मग म्हटलं नको. ज्यावेळेस आपलं माइंड ठीक नाही किंवा व्यवस्थित आपण बोलू शकत नाही तर ते नाही बोललेलं चांगलं. तर ठीक आहे, बराच गॅप पडला मित्रांनो आणि गॅप पडल्यामुळं तर आपण आता चला नवीन व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओचा विषय काय असं खास नाही, पण मी आता चाललोय. ट्रक दिसते आपल्या पाठीमागे, ह्या ट्रकमध्ये उधमपूर जम्मू कटराच्या पुढं 50-60 किलोमीटर पडतंय आणि इथून काहीतरी 900च्या आसपास अंतर आहे. चाललोय काहीतरी फौजच्या कामानिमित्त आणि ते काम काय मी तुम्हाला काही सांगू शकत नाही फोनवरती. ठीक आहे, चाललोय, काहीतरी सामान आहे या गाडीमध्ये आणि ते मला ती ड्युटी भेटली की ते सामान आपलं सुखरूप त्या ठिकाणी पोहोचवायचं. तर ट्रकमध्ये एवढ्या लांबचा 800-900 किलोमीटर आपल्या पहिल्यांदाच एवढा मोठा लांबचा प्रवास आहे, ट्रकमध्ये जाणार आहे आपण आणि कसा अनुभव राहतोय आपला नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि आज आत्ता वाजलेत 11, 10 वाजून 50 मिनिटं झालेत आणि आपण निघणार अजून 10 मिनिटांनी. तर चला पुढचं तुम्हाला मी दाखवतो कसं आहे कसा नाही व्हिडिओ. मित्रांनो, आपण चाललोय आता निघलो या ठिकाणाहून. ड्रायव्हर आणि हे चाललंय आपल्यासोबत. हे चालत नाही, ते बोलले ते दुसरं कोणतरी या नंबर दुसरं कोणतरी त्यांना काहीतरी काम आहे. त्यामुळे हे शेवटपर्यंत आपल्यासोबत नाही चालणार, ड्रायव्हर दुसरे येणार आहे. तर चला जोपर्यंत सोबत आहे तोपर्यंत. नाव काय सर तुमचं? नाम क्या है सर आपका? हाँ, मोनू चौधरी. चौधरी, हमारे गांव में बहुत चौधरी है, आधा गांव चौधरी का है. और हरियाणा के हो ना? हरियाणा के. तर मित्रांनो, मध्ये नवनवीन लोकांबरोबर नवनवीन अनुभव आपल्याला येत असतात आणि भारी माणूस आहे. बोलणं बिलणं तर व्यवस्थित आहे, कारण कसं राहतं, मग माणूस जर ओळखायचा असेल तुम्हाला तर त्याच्या बोलण्याच्या त्याच्यावरून तुम्ही माणसाला करू शकता, कारण जो चतुर माणूस आहे, तो लगेच समोरच्या माणसाला ओळखतो. आपण आता या ठिकाणाहून निघलो, जयपूर या ठिकाणाहून. कंप्लीट 11 वाजता निघलो होतो, 15 मिनिटं झाली आणि आता आपण जाऊ, पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो. तर चला. तर मित्रांनो, याच्यावरती पुढून याचं नमकीनचं रॅपर लावले. रॅपर लावण्याचं कारण म्हणजे आपल्याकडं अथॉरिटी आहे टोल टॅक्स माफची आणि त्यासाठी याला फास्टॅग आहे, कारण त्याच्यावरती गेल्यावर डायरेक्ट स्कॅन होतं आणि पैसे काटतात. त्यामुळं हे जुगाड लावले ड्रायव्हरनी. मग आता आपला बघू टोल टॅक्स माफ होतोय का नाही. इथं लिहिलेलं आहे आपण आर्मी ड्युटी, तर पाहूयात. हे समोर टोल आहे, पुढं दिसत असेल तुम्हाला, त्या 200 मीटरवरती टोल आहे. तर ड्रायव्हर आता गेला ते टोलचं हे करण्यासाठी, बघूया. हो गया?
हो गया सब.
अभी नहीं स्कॅन करेगा ना ये?
होना चाहिए नहीं वैसे.
हाँ?
होना तो चाहिए नहीं.
होना चाहिए. हे मित्रांनो, ही कावड हरिद्वार, ऋषिकेश, हरिद्वारवरून घेऊन येतात ही श्रावण महिन्यामध्ये. पाहू शकता, ही खांद्यावरती बघा, हे बघा, हे बघा, ही सगळी मुलं आहे, तरुण मुलं आहे, कावड घेऊन जातात नाही का.
ये कितने साल से चल रही है परंपरा? हाँ.
ये बहुत सालों से.
बहुत सालों से, पुरानी.
8-10 तो मैंने ले आई है.
हाँ?
8-10 तो मैं लेके आया हूँ.
आप ही ले आए हो? हर साल जाते थे?
हर साल जाते.
अच्छा, तो फिर अभी और वो जल ला के कहाँ का, क्या करते हैं उसका?
ये मंदिर में चढ़ाते हैं अपने गाँव में.
शिव जी के?
हाँ, अपने मंदिर में.
अच्छा.
हाँ.
गांव में मंदिर होगा, उसमें चढ़ा दो.
हाँ, गाँव में मंदिर होता है, वहाँ सभी इकट्ठे होते हैं, फिर इकट्ठे होकर चढ़ाते.
अच्छा, और डीजे डाजे लगता होगा उधर?
हाँ, डीजे डूजे सब.
हाँ, हे बघा मित्रांनो, बघा, हे पोर सगळे कावडी आहे, भोले बाबा के भक्त.
बहुत से तो बर्ती आते हैं वहाँ से, कोई नल्ले रोटी नहीं खाता.
बहुत बढ़िया. कितने, हाँ?
बर्ती आते हैं जो फल फल फूल खाने में.
वहाँ से? बस? अरे अभी नजदीक हो गई. तर मित्रांनो, हरियाणामध्ये आपण आणि हरियाणा दो तीन राज्यों में चलता है ना, हरियाणा, यूपी?
हाँ, दिल्ली में.
दिल्ली में भी आते हैं.
पंजाब में भी.
हाँ.
यूपी का तो नजदीक हो गया नहीं?
हाँ, उसमें ज़्यादा होते हैं ना, वो यूपी में ज़्यादा आते हैं. मित्रांनो, या ठिकाणी हरियाणामध्ये आपण इथं हरिद्वारवरून गोमुख या ठिकाणावर, म्हणजे असे गंगेच्या किनाऱ्यावरून ते जल भरतात आणि आपापल्या गावामध्ये जे शिवमंदिर असतं त्या ठिकाणी ते जल चढवलं जातं. आणि रस्त्याने येताना जेवढे पण कावडी आहेत, प्रत्येकजण उपवास धरतो आणि फक्त फळं खाऊन ते ते जल घेऊन या ठिकाणी येत असतात. तर चांगली परंपरा आहे. हिंदू धर्मामध्ये आपल्या महादेवाला, शिवजीला सर्वोच्च स्थान आहे आणि त्याचेच हे भक्त म्हणावं लागतं. तर एक वेगळं काहीतरी अनुभवायला या ठिकाणी भेटलं. आपण मी व्हिडिओला याला पाहत होतो, श्रावण चालू झाल्यानंतर कावडीची यात्रा, कावडी यात्रा वगैरे चालू असते. तर
नो एंट्री यहाँ से ले लेना.
हं?
नो एंट्री लिख रखा है.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबलो एक ठिकाणी तर हॉटेलवर चहा पाण्याला आणि पाहू शकता कावडी. कावडी तुम्हाला जवळून दाखवतो मी. जय भोले बाबा, जय भोले बाबा, जय भोले बाबा.
मित्रांनो, पाहू शकता, ही कावडी पूर्ण हरिद्वारवरून चालत येते. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी इथं त्यांना थांबण्यासाठी पण बऱ्याच हॉटेलांनी सोय वगैरे केलेली आहे, नाही का?
हाँ, कौन सा मॉडल है?
तर मित्रांनो, आता जवळजवळ 10:30 वाजत आणि अर्धा तास बाकी आहे फक्त. म्हणजे आपण सकाळी 11 वाजता निघलो होतो आणि आत्ता जवळजवळ 11 वाजायला अर्धा तास कमी, म्हणजे कंप्लीट 12 तास होतील आपल्याला प्रवासाला. आणि माझी अवस्था पाहू शकता, बिलकुल उठण्याच्या मनस्थितीत सुद्धा नाही मी, एवढा थकलो आहे. आणि ड्रायव्हर अजून पण गाडी चालवतात आणि रात्रीचे पण चालवणार आहे म्हणतात. त्यांना मी म्हटलं कुठंतरी साईडला गाडी लावा, आपण कुठंतरी थांबू, आराम करू आणि सकाळच्या पारी निघू. आता बोललो मी त्यांना, बघू काय म्हणतात काय नाही. आणि खरंच मित्रांनो, ड्रायव्हरचं आयुष्य आणि ड्रायव्हरचा संघर्ष आज दिवसभर डोळ्याने पाहिला आणि मी फक्त बसून एवढा थकलो आहे, तर विचार करू शकता ती गाडी चालवतात, ब्रेक दाबायचा, क्लच दाबायचा, गिअर काढायचा, गिअर टाकायचा. खरंच खूप कष्टाचं जीवन म्हणावं लागेल. आणि माझी हालत तर खराब झालेली आहे आता, कारण 2-3 दिवस झाले झोप नाही, दिवसभर ताटकळून जाते. तर चला, भेटू उद्या, तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. प्ले रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.